नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कोणी फसवलं आहे का? सरकारी नोकरी लावतो किंवा नोकरी लावतो किंवा ऑनलाईनही कोणी तुम्हाला असं नोकरी लावतो म्हणून फसवलं फसवलं आहे का आणि तुमच्याकडून पैसे घेतले आहेत का आणि तुम्हाला माहीत नाही आहे की याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई काय केली जाते? तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की याविरुद्ध कायद कायदेशीर कारवाई करता येते का? तर याचं उत्तर आहे हो. तर तुम्ही ज्या व्यक्तीने किंवा ज्या संस्थेने तुमची सरकारी नोकरी लावतो म्हणून नोकरी लावतो म्हणून फसवणूक केली आहे, अशा व्यक्तीविरुद्ध तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर नोंदवू शकता. यामध्ये तुमची फसवणूक झाली आहे या फसवणूक झाली आहे या हे I P C कलम चारशे वीस व तुमचा विश्वासघात केला आहे म्हणून I I P सीचे कलम चारशे सहा यानुसार तुमची तक्रार नोंदवून घेतली जाते. त्यानंतर ना दुसरा मुद्दा म्हणजे तुमच्याकडे पुरावे काय असायला पाहिजे? तर तुमच्याकडे कॉल रेकॉर्डिंग्स आणि पेमेंट केलेले रिसिप्ट्स किंवा व्हॉट्सअपचे चॅट्स आणि अजूनही काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील तर हे सगळे पुरावे तुमच्याकडे असले पाहिजेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की तुमची जर कोणी ऑनलाईन फसवणूक केली असेल तर काय करायचं? तर तुम्ही महाराष्ट्र सायबर सेल या पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमची ऑनलाईन तक्रार नोंदवू शकता. जर अशा प्रकारे तक्रार जर तुमची नोंदवून घेतली जात नसेल तर तुम्ही जवळील तुमच्या ज्युरिस्डिक्शनमधील न्यायालयामध्ये जाऊन तुम्ही प्रायव्हेट कंप्लेंट करू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या वकिलांचीही मदत घेऊ शकता. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे पुरावे. यामध्ये तुमच्याकडे सर्व प्रकारचे पुरावे जे काय तुमच्याकडे जे काय डॉक्युमेंट्स असतील किंवा कॉल रेकॉर्डिंग्स असतील हे सगळे जपून ठेवा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जेवढ्या लवकर तुम्ही तक्रार नोंदवसाल तेवढ्या लवकर याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि अशा प्रकारच्या कायदेशीर कारवाई के झाल्या पाहिजेत, कारण समाजामध्ये अवेअरनेस येतो आणि लोकांची फसवणूक होण्यापासून बचाव होतो. धन्यवाद.